छत्रपती शिवाजी महाराजांची आज तिथीप्रमाणे तीनशे चौऱ्याण्णववी जयंती सगळीकडेच उत्साहात साजरी केली जाते. शिवजयंतीचा उत्साह शिवरायांच्या राज्याभिषेक झालेल्या किल्ले रायगडावरती पाहायला मिळतोय. अनेक राज्यातून मावळे शिवज्योत न्यायला रायगडावरती काल रात्रीपासून दाखल झालेत. रायगडाच्या काही गावांमध्ये देखील शिवजयंतीचा उत्साह पाहायला मिळतोय. रायगडवर अवघे वातावरण शिवमय झाले असून पालखीत बसवून राजांची गावातून मिरवणूक देखील काढण्यात आली आहे.
जयंती सण हा उत्साहाने साजरा करतो. दरवर्षीप्रमाणे आम्ही मावळे सर्व एकजुटीने मिळून सर्वजण रायगडावरती जातो. रायगड ते वरती चालून प्रवास करतो आणि ज्योत घेऊन ते रायगड, माणगाव, महाड ते तलेगावपर्यंत आम्ही असा पोचव उत्साहाने सण हा साजरा करतो.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पदस्पर्शाने पावन झालेले अनेक गड आपण पाहिले आहेत. या त्याचप्रमाणे रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील दासगाव येथील दौलतगडावरती शिवजयंतीचे औचित्य साधून महाराजांच्या काळातील पालखीचे मानकरी म्हणून भोई समाज ग्रामस्थ यांनी दासगावच्या शिवप्रेमी एकत्र येऊन या प्रसंगी पारंपरिक गोंधळ, जागर आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन केले होते. तर दौलतगडावरती तीनशे पन्नास मशाल प्रज्वलित करून जागर दौलतगडावर शिवजयंती उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला. त्यावेळी हजारोंच्या संख्येने दासगावकर ग्रामस्थ व शिवप्रेमी उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयघोषाने किल्ले रायगडावरून श्री क्षेत्र पारमाची वाडी उत्सव या मंडळाने शिवज्योत घेऊन छत्रपती शिवाजी महाराज चौकात खालूच्या बाजावरती ठेक्यावरती नाचत छत्रपती शिवाजी महाराज की जय गजरात घोषणा दिल्या. यावेळी संपूर्ण परिसर दणाणून गेला. अनेक शिवभक्तांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचे दर्शन घेतले. अनेक शाळांमधून पालखी मिरवणूक देखील काढण्यात आली. महाड शहरातील छत्रपती शिवाजी चौक येथील पुतळ्यास महाडमधील सर्व पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते यांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी महाडमध्ये येणाऱ्या शिवज्योतीचे स्वागत देखील करण्यात आले.